नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण शाळेचा पहिला दिवस या विषयावरती मराठी निबंध लिहिणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शाळेचा पहिला दिवस आजही जशाच्या तसा आठवतोय. किती ते रम्य दिवस. त्यावेळी शाळा म्हणजे के जी वगैरे हा प्रकार नव्हता. पाच वर्षाचा होतो, बाबांच्या स्कूटरवर समोर उभा राहून मराठी शाळेत पोचलो. शाळेचे सकाळचे दहा वाजले होते. बाबा मला सरळ हेडमास्तरांच्या जवळ घेऊन गेले. रघुनाथ गुरुजी. वयाचे पन्नास वर्ष पार केलेला चेहरा, त्वचा रापलेली, डोक्यावर कमी झालेले केस होते आणि चेहऱ्यावर तेच प्रसन्न हास्य जे की मी पुढचे चार वर्ष पाहणार होतो. बाबा त्यांच्याशी काहीतरी बोलत होते, पण मी तर नवीनच विश्वात होतो. किती वेगळे वेगळे फोटो भिंतीवर लावलेले होते. त्यातल्या त्यात दोन तीन गृहस्थांनाही मी ओळखले होते. पण मला एक फोटो आजही आठवतो. एक म्हाताऱ्या माणसाला एक छोटा मुलगा त्याचे काठी धरून ओढत चालला होता. मला समजतच नव्हते की हे नक्की कुठे चालले होते. बरेच दिवस मी संभ्रमात होतो. शेवटी चौथीच्या वर्गात हिंमत करून विचारलं होतं मी सुर्वे गुरुजींना. मग मात्र त्यांनी मला आधी हाताचा चमत्कार दाखवला आणि नंतर माझ्या सामान्य ज्ञानमध्ये भर पाडली. दाखल्याचे सर्व सोपस्कर संपवून आम्हाला पाटील गुरुजींनी वर्गाकडे नेले. तिथे माझ्याच वयाचे खूप मुलं बसलेली होती. पण त्याच वेळी माझ्या काळजात धस्स झालं. बाकी कुणाला दिसो ना दिसो, मला त्या सगळ्यांच्या डोळ्यात एकच भाव दिसला. बाबा, तुम आम्ही फसलोय, तू नको फसू. जितकं लवकर होईल तितकं लवकर इथून पळून जा. कारण ही समोर बसलेली बाई जसं महाभारतात दाखवतात तशी एक सुंदर बाईच्या वेशात एक राक्षसीण आहे, असे त्यांच्या डोळ्यातले भाव होते. त्यातल्या त्यात काही जणांचे रडणे माझे मन विचलित करत होते. सकाळी जेवढा उत्साह होता तो आता पूर्णपणे मावळलेला होता. त्या पण पहिल्या दिवशी मला एक मित्र भेटला, आशिष. त्याने मला त्याच्याजवळ बसायला जागा दिली. त्याच्या पाटीवर काय लिहायलंय ते सांगितलं. पहिला दिवस माझा भेदरलेलाच गेला आणि माझ्या शाळेच्या दुसऱ्याच दिवशी मी माझ्या पोटात दुखते, मी जाणार नाही ही शस्त्रे बाहेर काढली, पण ती वाया गेली आणि माझ्याजवळ दुसरे कुठलेही शस्त्र नव्हते. म्हणून मग मला गपगुमाने शाळेत जावे लागले. बाई गहन भाषेत बोलायला सुरुवात केली आणि समोर ठेवलेल्या काळ्या रंगाच्या भिंतीवर खडू घासायला लागली. मला थोड्या नं वेळानंतर समजले की याला फळा असेही म्हणतात. तोपर्यंत मी माझ्यातल्या काळी भिंतच म्हणत होतो. मग बऱ्या वेळाने मला एका मुलाला उठवून त्याला मारहाण सुरू झाली. ती का होते याचा मला काही विशेष बोध होत नव्हता. पण ते तांडव काही वेळातच शांत झालं. पण आमची स्थिती कसाबाजवळ ठेवलेल्या कुक्कुटासारखी झाली होती. मग परत तो मंदिरात होतो तसा घंटानाद झाला व काही समजायच्या आत मी वर्गाच्या बाहेर होतो. एक तास मस्त पाय व कपडे मातीत मिळवून मी परत वर्गात आलो. आता बाईंचा पारा जरा खाली उतरलेला होता. कारण काही माहिती नव्हते, पण जेवण केल्यामुळे पेंगत असाव्या असा मी चंग बांधला. मग बराच वेळ त्या डुलक्या देत होत्या आणि आम्ही मस्त्या करत होतो.
शेवटी एकदाचे पाच वाजले असावेत. एक लांब घंटानाद झाला व सर्व मुले बाहेर पळायला लागली. मीही दरवाजाबाहेर पडलो. बाबांची स्कूटर दिसली. जाऊन बसलो मी. तेवढ्यात बाबांनी विचारले, कसा दिवस गेला? माझ्याजवळ सांगायला तसं काही नव्हतं. छानही नव्हते आणि वाईटही नव्हते, पण अनुभव चांगला होता. आज आपण शाळेचा पहिला दिवस या विषयावरती मराठी निबंध लिहिलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.